एक मन सुन्न करणारी घटना समोर आलेली आहे. लग्न मंडपात असं काही घडलं की ज्यामुळे वऱ्हाडी मंडळी देखील रडू लागले होते. काय घडली होती घटना संपूर्ण पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नववधूवरानं सप्तपदी पूर्ण केले होते व स्टेजवर बसले देखील होते. यावेळी अचानक वधूची तब्येत बिघडली व दहा मिनिटातच तिचा जागीच मृत्यू झाला. नववधू बेशुद्ध झाल्याचं समजल्यानंतर लग्न मंडपात गोंधळाची स्थिती निर्माण झाली. सर्वांनी तिला शुद्धीवर आणण्याचा खूप प्रयत्न केला. डॉक्टरांना बोलवण्यात आलं, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. लग्नाच्या आनंदाचं वातावरण क्षणात दुःखात बदललं. सांगितलं जात आहे की कमी रक्तदाबामुळे नववधूचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार फिरोजपूर जिल्ह्यातील गुरसहाय तालुक्यातील सवाहवाला गावात जयचंद यांच्या तेवीस वर्षीय मुलीचं लग्न होतं. नीलमचं लग्न रुकणा बस्ती येथील महेंद्र कुमार शिंदे यांचा मुलगा गुरप्रीत याच्याशी ठरलं होतं. दोघांचं मोठ्या उत्साहात विवाह देखील झाला. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. वधूवराची सप्तपदीही झाली होती. यानंतर लोक नाचू लागले होते. त्याचबरोबर नवदाम्पत्याला भेटवस्तू देखील दिल्या जात होत्या. यावेळी अचानक वधूचं ब्लड प्रेशर कमी झाल्यानं व ती स्टेजवरच बेशुद्ध होऊन खाली पडली. यानंतर सर्वत्र खळबळ माजली. लोकांनी तरुणीच्या चेहऱ्यावर पाणी मारलं, मात्र याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यानंतर नातेवाईकांनी गावातील डॉक्टरांना बोलवलं. त्यांनी तपासून तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. नववधूचा डोळ्यादेखत मृत्यू झाल्याचं पाहून नवरदेवही बेशुद्ध झाला. नवरदेव मुलालाही रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वधूच्या मृत्यूनंतर आनंदानं भरलेल्या घरावर क्षणात शोककळा आली. वऱ्हाडी मंडळींना दुःख अंतकरणानं परतावं लागलं. मुलीच्या नातेवाईकांना मुलीची सासरी पाठवा पाठवणी करण्याऐवजी अंत्ययात्रा काढावी लागली.